राम म्हणता रामची होई जे, राम म्हणता रामची होई जे,
राम म्हणता रामची होई जे, राम म्हणता रामची होई जे,
राम म्हणता रामची होई जे, राम म्हणता रामची होई जे,
राम म्हणता रामची होई जे, राम म्हणता रामची होई जे.
पदी पैसोनी पदवी घेईजे, पदी पैसोनी पदवी घेईजे, ऐसे सुख वचनी आहे, ऐसे सुख वचनी आहे.
पदी बैसोनी पदवी घेईजे, पदी बैसोनी पदवी घेईजे, ऐसे सुख वचनी आहे, ऐसे सुख वचनी आहे.
राम म्हणता रामची होई जे, राम म्हणता रामची होई जे,
राम म्हणता रामची होई जे, राम म्हणता रामची होई जे.
पदी पैसोनी पदवी घेईजे, पदी पैसोनी पदवी घेईजे, ऐसे सुख वचनी आहे, ऐसे सुख वचनी आहे.
पदी बैसोनी पदवी घेईजे, पदी बैसोनी पदवी घेईजे, ऐसे सुख वचनी आहे, ऐसे सुख वचनी आहे.
विश्वासे अनुभव पाहे, विश्वासे
विश्वासी अनुभव विश्वासी. आ आ आ आ
पनी सारे सारे जानी
पनी सारे जानी पनी सारे मारे सारे जानी पनी सारे मा मारे मारे नि सा सा नि प म प नि प नि नि सा प नि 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 सा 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 रे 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 नि सा सा प नि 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 सा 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 रे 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 नि सा सा प नि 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 सा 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 रे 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 सा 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 प नि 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 सा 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 रे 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 सा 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 नि नि प प म नि नि प प म म रे रे प प म म रे रे म प नि सा नि प नि सा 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 नि नि प प म म रे रे म म रे रे सा रे म प नि सा नि प नि सा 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 नि नि प प म म रे रे म म रे रे सा रे म प नि सा नि प नि सा रे म प नि सा नि प नि सा रे म प नि सा नि प नि सा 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 सा. विश्वासी अनुभव पाहे विश्वासी अनुभव पाहे ऐसे सुख वचनी आहे, ऐसे सुख वचनी आहे, वचनी आहे, वचनी आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल त्याच्या बाजूला विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज सद्गुरु तुकाराम महाराज पवनपुत्र हनुमान गणपती बाप्पा मंगलमूर्ती बोल रे भाई सब संतन की. विठ्ठल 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 विठ्ठल. हॅलो, काय करायचं? जे पदी वैसोनी पदवी घेजे ऐसे सुख वचनी आहे विश्वासे अनुभव पाहे. राम रसाची चवी अनरस रुचती केवी ऐसे सुख वचनी आहे विश्वासे अनुभव पाहे. तुका म्हणेचा कोणी सांगे मज अनुभव आहे अंगे ऐसे सुख वचनी आहे विश्वासे अनुभव पाहे. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा नमो रुक्मिणी माऊली ज्ञान नमो पुंडलिका, नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा पंढरीच्या
देवराया, पंढरीच्या देवराया,
पंढरीच्या देवराया,
दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया,
दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया.
पंढरीच्या देवराया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया.
पंढरीच्या देवराया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, तुझे पाया, तुझे पाया.
पंढरीच्या देवराया दंडवत तुझे पाया, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. नमिला गणपती माऊली सारदा, नमिला गणपती माऊली सारदा.
नमिला गणपती माऊली सारदा, नमिला गणपती माऊली सारदा.
आता गुरुराया, आता गुरुराया, दंडवत दंडवत गुरुराया चरणी मस्तक ठेविले, गुरुराया चरणी मस्तक ठेविले.
आता गुरुराया, आता गुरुराया, दंडवत दंडवत गुरुराया चरणी मस्तक ठेविले, गुरुराया चरणी मस्तक ठेविले,
अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदंभोज तेजस्प्रदिप्रदेशं विधीन्द्रादिदेवाय सदास्तु यमानं समाधिसमृतिं भजे ज्ञानदेवम्. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नेने बोलत वचने अतिभावे का, एका जनार्दनी तुमचा दास, त्याच्याच पुरवावी. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
राम म्हणता रामची होईजे पदी बाई सोनी पदवी घेईजे. अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा. आज या ठिकाणी श्री महागणपती मंदिराचा वर्धापन दिन, त्या निमित्ताने हरिनाम सोहळा कैलासनगर वळपाडा या या ठिकाणी चालू आहे. भगवंताच्या कृपाने, साधू संतांच्या आशीर्वादाने वैकुंठवासी आदरणीय काशीनाथ बाबा काल्हेरकर, वैकुंठवासी बळीराम बाबा यांच्या आशीर्वादाने, साधू संतांच्या आशीर्वादाने आणि समस्त ग्रामस्थ मंडळी, ग्रामपंचायत कमिटी वळ, मरुआई महिला मंडळ, सर्व बचत गट आणि समस्त ग्रामस्थ मंडळ कैलासनगर वळपाडा यांच्या वतीने आयोजित केलेला हा हरिनाम सोहळा आणि या सोहळ्यातील आज पहिलंच पुष्प गुंफण्याकरता या ठिकाणी माझ्याकडे आलं माझे गुरुवर्य आदरणीय हरिभक्त परायण विठ्ठल महाराज वाकचौर यांच्या गुरुकृपेने माझे वडील कैलासवासी भानुदास महाराज गजे यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून संत मंडळी, वारकरी मंडळी, महाराज मंडळी, बसलेली तुम्ही सर्व श्रोते मंडळी, सर्वांच्या चरणी एकदा नतमस्तक होऊन माझ्या कीर्तनाला सुरुवात करते. मस्तक हे पायावरी वारकरी संताच्या, वारकरी संत
वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या,
मस्तक हे पायावरी वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या.
वारकरी मस्तक हे पाया परी या वारकरी संता, या वारकरी संतांच्या, या वारकरी संता,
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, संतांच्या.
मस्तक हे पायावरी वारकरी संताच्या प्रस्तुत प्राप्त प्रसंगी kirtan रूपी सेवेकरता निवडील अभंग संत सम्राट वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे वारकरी संप्रदायाचे कळस विश्ववंदनीय श्रीमंत तुकोबारायांचा चार चरणाचा नामपर प्रकरणातला वारकरी संप्रदायाच्या दंडकानुसार पहिलं kirtan हे नामपर प्रकरणातलं असावं. तसं जर बघितलं तर आपला हा हरिनाम सोहळा दीडच दिवसाचा आहे, पण तरी सुद्धा या नामसप्ताहाचं हे पहिलंच वर्ष असल्यामुळे पहिल्या वर्षी तुम्ही दीड दिवस केलात, तुम्हाला आनंद वाटला. पुढच्या वर्षी तुम्ही साडेतीन दिवस करणार आणि साडेतीन दिवस करता करता आठ दिवस सप्ताह कधी होईल सांगता येणार नाही. आणि हा दीड दिवसाचा नाम सप्ताह आठ दिवसाचा व्हावा अशी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते. तर या अभंगातून माझे जगद्गुरु तुकोबाराया तुम्हाला मला प्रत्येकाला नामाचं महत्व पटवून देतात. तुकोबाराया म्हणतात आपण जर रामाचं चिंतन केलं तर राम म्हणता रामाची होईजे. मग सगळ्यात अगोदर आपल्याला राम का म्हणायला सांगितलं, रामाचं चिंतन का करावं?
राम म्हटलं की तोंड उघडतं, देहातली सगळी पापे बाहेर पडतात आणि म म्हटलं की ओठ मिटतात, पापांना पुन्हा देहामध्ये यायला प्रवेश नाही. म्हणून सगळ्यात आधी काय म्हणायचं, काय म्हणायचं? आता इथे प्रॅक्टिस करू नका, घरी जाऊन म्हणा. काय म्हणून राम म्हणायचं असतं. राम नामाने सगळ्या पापाचा नाश होत असतो. मग तुकोबाराय म्हणतात, मग संत महात्मे तुम्हाला मला देवाचं चिंतन करण्याचा आग्रह का करतात? आजही परमेश्वराच्या नामचिंतनाशिवाय हे जग बुडत चाललंय. बुडते हे जन न देखवे डोळा आणि येतो कळवळा म्हणून या बुडलेल्या जगाचा कळवळा संत महात्म्यांना येतो ना, म्हणून आमचे संत महात्मे तुम्हाला मला प्रत्येकाला वेळोवेळी विनवतात. आता संत महात्मे जर आपल्याला, मग काही लोकांनी तुकोबारायांना प्रश्न केला, बुडतेही जन न देखवे डोळा, आजही परमेश्वराच्या नामचिंतनाशिवाय या जगाचा ऱ्हास होत चाललाय, हे जग बुडत चाललंय. तुम्ही सांगाल दरवर्षी एकतीस डिसेंबर जवळ आला, एकतीस डिसेंबर पेक्षा थर्टी फर्स्ट लवकर कळतो. थर्टी फर्स्ट जवळ आला की लोक म्हणतात यावर्षी जगबुडी होणार आहे, यावर्षी जगबुडी होणार आहे. काही लोकांनी प्रश्न केला, महाराज दरवर्षी अफवा येतात जगबुडी होणार आहे, पण अजूनपर्यंत जग काही बुडलं नाही. अरे जग बुडतंय पण आपल्याला दिसत नाही. आजही काही काही ठिकाणी मोठ्या दंगली होतात, भूकंपाचे धक्के बसतात, जातीय दंगली होतात, अनेक महापूर येतात, लाखोनी लोक निघून जातात. कोरोनासारखा महारोग आला आणि कोटीनी माणसं या जगातून निघून गेली. ही जगबुडीच आहे ना, पण आपल्याला कळत नाही. आजही त्याच्या नामचिंतनाशिवाय हे जग बुडत चाललंय, या जगाचा ऱ्हास होत चाललाय, हे आमच्या संत महात्म्यांना कळतंय. म्हणून तुकोबाराया तुम्हाला मला प्रत्येकाला अगदी विनंती करताय. बरं, विनंती करताना सुद्धा कशी करताय माहिती? लागोन या पाया विनवितो तुम्हाला आणि कर टाळी बोला, मग अक्षरशः पाया पडून विनंती करताय. आता तुकोबाराय आपल्या पाया पडतात म्हणजे आपण तुकोबारायांपेक्षा मोठे नाही, गैरसमज करून घ्याल. जे तुकोबाराय आपल्या पाया पडतात ना, ते तुकोबाराय म्हणजे काय सर्वसामान्य व्यक्ती नव्हती. काळ गुलाम सलाम करी तुकया घरी राबतसे, तुकया घरी राबतसे, तुकया घरी राबतसे.
काळ गुलाम सलाम करी तुकया घरी राबतसे, तुकया घरी राबतसे, तुकया घरी राबतसे.
काळ गुलाम सलाम करी,
काळ गुलाम सलाम
काळ गुलाम सलाम करी,
काळ गुलाम सलाम
काळ गुलाम करी तुकया घरी राबत असे, तुकया घरी राबत असे, तुकया घरी राबत असे.
काळ गुलाम सलाम करी तुकया घरी राबत असे, तुकया घरी राबत असे, तुकया घरी राबत असे, राबत असे, राबत असे.
काळ गुलाम सलाम करी आणि तुकया घरी राबत असे. अक्षरशः तुकोबाराय समोरून बघितलं की काळ त्यांना सलाम करायचा. तुकोबारायांच्या घरी जर गेला तर घरातली पडलेली सगळी कामं यमराजा करायचा. इतके मोठे तुकोबाराय, पण तरी सुद्धा काय म्हणताय, तुमच्या मी पाया पडतो. बघा, कधी कधी एखादा मोठा भाऊ देखील आपल्या छोट्या भावाच्या पाया पडतो, पण कधी माहितीये तो त्याला म्हणतो, अरे बाबा तू माझ्यापेक्षा वयानं लहान आहे, हवं तर मी तुझ्या पाया पडतो, पण तेवढी जरा माझ्या जमिनीवर सही. तसं तुकोबारायांच्या सातबारावर आपले नावं लागलेत का पाया पडायला? काय विनंती आहे? बसल्या बसल्या कर टाळी बोला, बसल्या बसल्या हाताने टाळी वाजवायची, मुखानं परमेश्वराचं चिंतन करायचं. एवढीच आमचे संत महात्मे तुमच्याकडून अपेक्षा करतात. मग रामाचं चिंतन करण्याचा का आग्रह करतात? कारण नामामध्ये फार मोठी ताकद आहे. घेता नाम विठोबाचे आणि पर्वत जळतील पापाचे. पापाचे पर्वताच्या पर्वत जाळण्याची ताकद ही भगवान परमात्म्याच्या नामचिंतनामध्ये आहे. म्हणून संत महात्मे तुम्हाला मला अगदी नम्रपणे विनवतात. नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता, तेने कोंडिले अनंता, तेने कोंडिले अनंता. नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. नम्रपणे संत महात्मे आपल्याला विनवतात, अतिशय नम्रपणे. जीवनामध्ये नम्रता नावाचा गुण हा फार महत्वाचा आहे. आपल्या जवळ काय पाहिजे? नम्रता पाहिजे. महापुरे झाडे जाती तेथे लवाळे वाचती. बघा, एखादा मोठा जर महापूर आला ना तर त्या महापुरामध्ये बोरी बाबळी सारखी मोठी मोठी झाडं उन्मळून पडतात, पण त्या पाण्यात असणारी छोटीशी लवाळी माहिती ना, ती हिरवं गवत, कितीही मोठा महापूर येऊ द्या, पाण्याच्या प्रवाहाबरोबर नम्रपणे वाकून घेते, पाणी त्याच्या वरून जातं. पण मोठ्या झाडांमध्ये ताठपणा नावाचा गुणधर्म आहे. आजही समाजामध्ये काही काही झाडं अशी आहेत ती म्हणतात मोडेल पण वाकणार. मी झाडांबद्दल बोलते पण माणसाबद्दल नाही, गैरसमज करू नका. काय म्हणतात? मोडेल पण वाकणार नाही. मी म्हणते एखाद्या समोर हातपाय मोडून घेण्यापेक्षा भांडण झालं त्याला सांगा माफ करा. जीवनामध्ये नम्रता फार महत्वाची आणि हाच नम्रतेचा गुण आमचे संत महात्मे तुम्हाला मला प्रत्येकाला शिकवतात. मग तुकोबाराय म्हणतात आम्ही तुम्हाला रामाचं चिंतन करण्याचा आग्रह करतोय, मग रामाचं चिंतन केलं तर काय होतं? तर त्याचं उत्तर अभंगाचे प्रथम चरण.
राम म्हणता राम ची होई जे राम म्हणता राम होई जे
राम म्हणता रामची होई जे, राम म्हणता रामची होई जे.
पदी बैसोनी पदवी घेजे, पदी बैसोनी पदवी घेजे, ऐसे सुख वचनी आहे, ऐसे सुख वचनी आहे.
ऐसे सुख
पदी पदवी घेजे पदी
पदी बैसोनी पदवी घेजे, ऐसे सुख वचनी आहे, ऐसे सुख वचनी आहे.
राम म्हणता राम होई जे पदी बैसोनी पदवी घेजे, पदी बैसोनी पदवी घेजे, पदी बैसोनी पदवी घेजे,
राम म्हणता राम होई जे पदी बैसोनी पदवी घेजे,
पदी बैसोनी पदवी घेजे, पदी बैसोनी
पदवी घेजे.
राम म्हणता रामची होई जे आणि पदी बाई सोनी पदवी घेजे. तुकोबाराय म्हणतात त्याचं चिंतन केलं तर भगवान परमात्मा त्याला पद देतो, त्याला जागा देतो. पण त्याच्याकरता भगवान परमात्म्याचं नामचिंतन करणे फार महत्वाचं आहे. तुम्हाला विश्वास ठेवायचा तुम्ही देवावर ठेवा, तुम्ही संतावर ठेवा, अजिबात याच्यावर त्याच्यावर विश्वास ठेवायचा नाही. का? एक सुंदर उदाहरण सांगते बघा. एका गावात एक वकील राहत होता आणि त्या वकिलाची बायको काय करायची, सकाळी अकरा वाजता वकील कामाला निघाला की दोघे जण नवरा बायको बरोबर जेवण करायचे आणि संध्याकाळी पाच वाजता वकील कोर्टातून घरी आला की त्याची बायको दारात अशी तोंड सोडून बसायची न जेवल्यासारखी आणि त्याला म्हणायची, काय हो तुम्ही लवकर यात जा ना हो, मला फार भूक लागते ना हो. आणि तो म्हटला तुझी तू जेवण घे ना. आणि ती म्हटली कशी जेवणार हो, पती हा परमेश्वर असतो ना हो. त्याला वाटलं माझी बायको माझ्यावर किती प्रेम करते, माझ्याशिवाय एक घास सुद्धा खात नाही. आता एक दिवस नेमकं त्याच्या गावात माझंच kirtan kirtan संपलं, मला भेटला आणि म्हटलं ते का हो कीर्तनात काही कशाला सांगता. म्हटलं काय झालं? तो म्हटला ताई तुम्ही अशा म्हटल्या का तुमची बायको तुमच्याशिवाय गुपचूप घरामध्ये काही ना काहीतरी खात असते. अहो लोकांच्या बायका खात असतील पण माझी बायको ना माझ्याशिवाय एक घास सुद्धा खात नाही. म्हटलं एवढा विश्वास आहे? म्हटलं हो. म्हटलं मग असं कर, घरी जा, बायकोची परीक्षा घे आणि मग मला सांग. ठीक आहे म्हटलं. आता दुसऱ्या दिवशी सकाळी उठला आणि त्यानं ठरवलं आपण आपल्या बायकोची परीक्षा घ्यायची. आता सकाळी उठला अकरा वाजता, दोघा जण नवरा बायकोनी जेवण केलं आणि बायकोची परीक्षा घ्यायची म्हणून आपल्या घरातून निघाला, पुढच्या गल्लीतून गेला आणि मागच्या गल्लीतून जाऊन आपल्याच घराच्या वरच्या माडीवर जाऊन बसला. कशाला?
दिवसभर बायको घरामध्ये काही खाते की नाही बघण्याकरता. आता एक वाजला, एक वाजता तिने विचार केला, तिला भूक लागली, तिने विचार केला नवरा कोर्टात गेला, संध्याकाळी पाच वाजल्याशिवाय काही येणार नाही. म्हटली मस्तपैकी तांदळाचा खिचडी भात करून खाऊ. आता डब्यात बघितले तांदूळ नव्हते, लगेच दुकानावर गेली, अर्धा किलो तांदूळ आणले, अर्धा किलो तांदळाचा खिचडी भात घातला आणि सगळा एकटीनच खाल्ला. एक तासाने पेढेवाला चालला, म्हटला पेढे घ्या पेढे. म्हटले कशी दिले हो? म्हटलं वीस रुपयाचे पाव किलो पेढे द्या. म्हटली पाव किलो पेढे. ते पाव किलो पेढे घेतले, पाव किलोच्या पाव किलो खाल्ले. एक तासाने परत ऊसवाला चालला, म्हटला ऊस घ्या ऊस. म्हटले कशी दिले हो? म्हटलं एक रुपयाचे चार ऊस द्या. म्हटली चार ऊस. ते चार ऊस घेतले, चारच्या चार ऊस खाल्ले. आता मला सांगा नवऱ्यासाठी किती कडक सोमवार केला हो? बरोबर पाच वाजता घड्याळ बघितलं, म्हटली नवरा यायची वेळ झाली. बरोबर पाच वाजता अशी दरवाजाच्या उंबऱ्यामध्ये येऊन बसली. तो माडीवरून खाली उतरला, असा राग आला होता. दारामध्ये आला आणि बायकोने बघितलं नवऱ्याला, म्हणते का हो तुम्ही लवकर यात जा ना, मला फार भूक लागते ना. आणि तो म्हटला तुझी तू जेवण घे ना. आणि कशी जेवणार हो पती, हा परमेश्वर असतो ना. आतमध्ये गेला, त्याला लगेच घेऊन पाणी आले. ती म्हटली पाणी घ्या पाणी. तो म्हटला सरक नका मध्ये तुझं पाणी नवीन. ती सांगते का हो आज कोर्टात कोणाशी भांडण झाली का? काय हो आज कोर्टाची कशी काय मात? तो म्हटला तांदळाचा अर्धा किलो भात. ही सम ही म्हटले का हो रोज इतकं चांगलं वागता, आज कसे हो एवढे आडेवेडे? म्हटलं वीस रुपयाचे पाव किलो पेढे. ते म्हटले का हो रोज प्रेमानं वागता, आज एवढी काय धूसफूस? म्हटलं एक रुपयाचे चार ऊस. ते म्हटले का हो एवढं सगळं तुम्हाला कसं काय कळलं? तो म्हटला का ग तुला माझ्याशिवाय कसं काय गिळलं? तुकोबाराय म्हणतात याच्यावर त्याच्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा तुम्हाला जर विश्वास ठेवायचा ना कोणावर ठेवा? संताची पायी हा माझा
विश्वास, संतांची पायी हा माझा विश्वास, संतांची पायी हा माझा विश्वास, संतांची पायी हा माझा विश्वास,
संताची
पायी हा माझा विश्वास, संतांची पायी हा माझा विश्वास, संतांची पायी हा माझा विश्वास, संतांची पायी हा माझा विश्वास.
सर्व भावे दास झालो त्याचा, सर्व भावे दास झालो त्याचा, त्याची माझे हित करीती
सर्व भावे दास झालो त्याचा,
सर्व भाविनाथ झालो त्याचा.
संताचे पायी हा माझा विश्वास, विश्वास ठेवायचा.